हाय सर्वांना स्वागत आहे तुमचं आणखीन एका चमचा मी चटपटीत रेसिपीमध्ये तर डाळ तांदूळ न भिजवता वाटण गाटण काहीही न करता किंवा सोडा न वापरता आपण हे मेदवडे बनवलेले आहे माझ्या मुलांना खायचे होते मेदूवडे तर मी अतिशय सोप्यात सोपी रेसिपी बनवली ते पण पंधरा मिनटात हसतो आहे पहा कसा मस्त एन्जॉय करतोय तर इथे काहीही तयारी न करता आपण हे मेदोवडे बनवू शकतो तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करू या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तरी ते मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे तुम्ही जाड रवा वापरला तरीसुद्धा चालू शकेल चवीनुसार चा। मीठ एक चमचा चिली फ्लेक्स जिरे कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत तर हे साहित्य एवढंच आपल्याला लागणार आहे एवढ्यामध्येच आपले मेंदूवडे तयार होणार आहे तर असं सगळ्यात अगोदर आपण फोडणी करून घेऊयात कढईमध्ये छोटा एक चमचा तेल टाकायचं आणि छोटा एक चमचा मोहरी छोटा एक चमचा जिरे टाकून घ्यायचे तर तेल अतिशय थोडंसं टाकायचं जो खायचा चमचा असतो तेवढाच एक चमचा तेल वापरलेला आहे आता त्यामध्ये मिरची टाकूया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया आणि लगेच ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने ते सव्वा वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे तर एवढं पाणी परफेक्ट हे मेजरमेंट आहे तर आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात आता याला आपण उकळी येऊ देऊया आणि नंतर मग रवा टाकून घेणार आहोत तर गॅस मोठा करायचा आहे उकळी आणण्यासाठी ते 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 तर सर्व साहित्य टाकून घेतले तुम्हाला फोडणी करायची नसेल तरी काही हरकत नाही तुम्ही डायरेक्टली पाणी टाकून बाकीचं नंतर साहित्य टाकलं तरीसुद्धा चालेल आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले मिक्स करून घेऊया आणि याला उकळी याची वाट पाहूया तर उकळी आली आहे आता गॅस कमी करून घ्यायचा आहे गॅस कमी केला की एका हाताने हरवा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि एका हाताने ओलतण्याने हे मिक्स करत राहायचे म्हणजे हे पटकन व्यवस्थित मिक्स होतं आणि याच्या जास्त गुठळ्या होत नाहीत तर गॅस ना, कमी ठेवला ना की याच्या गुठळ्या खूप कमी होतात आणि हे पटकन आपल्याला मिक्ससुद्धा करता येतं मीडियम गॅस ठेवला तर हे पटकन पाणी रवा शोषून घेतो आणि मग जास्त प्रमाणामध्ये हे ड्राय होतं आणि गुठळ्या ह्याच्या होतात त्यामुळे आता कमी गॅसवरती आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतले तर ते दिसत असेल तुम्हाला परफेक्ट पाण्याचे मेजरमेंट आहे तुम्हाला जर वाटत असेल की पाणी कमी पडलं आहे तर दोन तीन चमचे पाणी ॲड करू शकतात कारण रवा पाणी शोषून घेतो त्यामुळं पाणी कमी जास्त होऊ शकतं तर आता आपण इथे हे सर्व मिक्स करून घेतले आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करून घ्यायचे आणि अशीच वाफ बसू द्यायची आहे तर झाकण ठेवून घेतले पाच मिनिट साईडला ठेवूयात म्हणजे ते चांगलं वाफवलं जाईल तर पाच मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊयात तरी पहा छान याला वाफ बसली आहे आणि हे खूप गरम आहे आणखीन आता आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात किंवा एखाद्या पसरत ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकतात म्हणजे ते पटकन थंड होईल तरी ते मी मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतले थोडंसं थंड करून घेऊयात तोपर्यंत आपण इथे नारळाची चटणी बनवूयात तर आपण जी रेग्युलर डोशा बरं मेंदवाड्या बरं खायले जाते ती चटणी बनवणार आहोत तर इथे मी थोडासा ओला नारळ घेतला आहे कडीपत्त्याची चार पाच पानं कोथिंबीर आणि दोन लसूण पाकळ्या टाकून घेतले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या थोडंसं पाणी टाकून मिक्सरवरती हे हो एकदम बारीक करून घेतली आहे आता आपण याला तडका करून घेऊयात तर इथे पहा तेल गरम करायला ठेवलं मी आणि दुसरीकडे काही कामासाठी गेले तर तोपर्यंत खूप टोप तापला का हा परठीचा आणि असं त्याला करपल्यासारखं झालं आहे तर याच्यामध्ये आता आपण मोहरी जिरे कढीपत्ता आणि सुकी लाल मिरची तोडून टाकली आता आपण हा तडका याच्यामध्ये टाकून घेऊया तर वाटण करतानाच त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलो होतं तरी ते आपले झटपट नारळाची चटपटीत चटणी तयार झाली अतिशय स्वादिष्ट ही चटणी लागते साधी सिंपल आहे बनवायलासुद्धा अवघड नाही आहे आपण नेहमीच ही बनवत असतो याच्या अगोदरसुद्धा मी याच्या भरपूर अशा रेसिपी डोशाभरं इडलीवर टाकलेल्या आहेत किंवा मेदवडीच्या रेसिपीसोबत तर नक्की तुम्ही पाहू शकतात तर चटणी तयार झाली इथे आपलं हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे तर याच्यावरती आता मी एक चमचा तेल टाकून घेते आणि आता हे आपण मळून घेणार आहोत तर जेवढं शक्य होईल तेवढं इथे आपण हे मऊ करून घ्यायचे तर आपण जसं चपातीसाठी पीठ मळून घेतो सेम तशाच पद्धतीने हे दाबून दाबून मऊ करून घ्यायचे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये जर आपण रवा मिक्स करताना एका दुसरी गुठळी राहिली असेल तर हाताने इथे चांगलं दाब देऊन मळून घ्यायचे म्हणजे एकसारखं चांगलं हे पीठ मळल्यासारखं मऊ गोळा तयार होईल ते ते पाहू शकतात चार पाच मिनिटभर मी हे चांगलं मऊ करून घेतले तर अतिशय मऊसुद्धा असं हे रव्याचं मिश्रण तयार झाले तर आता आपण लगेचच रव्याचे हे वडे बनवायला घेऊयात तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता आपण चपातीला मिडियम आकाराचा जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढा याचा गोळा घ्यायचा आहे खूप मोठाही नाही आणि खूप लहानही नाही मिडियम आकाराचे आपण वडे करणार आहोत तर अगोदर हातावरती थोडंसं मऊ करून घ्यायचे आणि नंतर याला चपटक करायचं हे पहा अशा पद्धतीने तर असं चपटक केलं याच्या साईडने कडा जर चिरल्या असतील मऊ मळं तर अजिबात चिरत नाहीत नंतर याला मधोमध असं होल करून घ्यायचे तर हे पहा अशा पद्धतीने मेदूवाडा तयार करून घ्यायचं आहे तर परफेक्ट असं आपल्या इथे मेदूवाडा तयार झालेला आहे रवेची में दोड़े पीट रवेचा गेतले, तर अतिशय हे रव्याचे मेदवडे बनवायला सोपे आहेत पीठ जर चांगलं रव्याचं मळून घेतलं तर पटापट हे वडे तयार होतात तर तुम्हाला मी आणखीन एक दाखवते हे पहा हातावर आणखीन आपण हे चांगलं मऊ करून घेऊयात तर तुम्हाला दिसत असेल की जसं आपण चपातीचं पीठ मळतोय सेम तसंच हे पीठ झालेलं आहे तर आता आपण हे हातावर ते चांगलं मऊ करून घेतले आणि याला गोल करून घेऊयात तुम्हाला जर मिडीयम आकाराचे बनवायचे नसतील लहान लहान बनवायचे असतील तसेसुद्धा तुम्ही बनवू शकतात लिंबाच्या आकारा एवढं पीठ घ्यायचं हे रव्याचं आणि तसेसुद्धा मेंदवडे करू शकतात तर आता दुसऱ्यासुद्धा आपण इथे रव्याचा मेंदवडा बनवून घेतला आहे तर हे पहा पटापट बनवून होतात तर इथे मी दोन तीन रव्याचे वडे बनवून घेते आणि तळायला लगेचच घेऊयात तर इथे मी तीन बनवून घेतलेत आता आपण तळून घेऊयात तर तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतर गॅस मिडियम ठेवायचं आहे गॅस कमी ठेवायचा नाही हे लक्षात ठेवायचे कमी गॅस जर हे रव्याचे वडे तळले तर ते फुटतात बऱ्याच वेळेस असं होतं की रव्याचे मेदवडे बनवताना ते फुटले जातात तर त्याचं कारण हेच आहे की तेल चांगलं तापलेलं नसतं आणि म्हणून वडा फुटतो तेलामध्ये टाकला की त्याला गरम वाफ लागते आणि आतमध्ये मिश्रण थंड झालेलं असतं तर ते फुगत असतं त्याच्यामुळे त्याला जर चांगली हीट मिळाली नाही तर ते मिश्रण बाहेर येतं तर अशा पद्धतीने आपण इथे वडे तळून घेणार आहोत तर तेल चांगलं गरम झालं मी ते एक अगोदर वा वडा टाकून घेतला आहे तर ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि नंतर पलटी करून घेऊयात तर तेल असं गरम झालेलं हवं तेलामध्ये वडे टाकले की या लगेच चांगले बबल्स येत आहेत तर खूप हाय फ्लेम पण ठेवायचे नाही मिडियमच ठेवायचे आहे हाय फ्लेमवर जर तळले तर, तर ते वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि कमी याच्यावर तळले तर, तर ते फुटले जातात त्यामुळे मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरची गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची तर आलटून पलटून लालसर रंगावरती आपण हे वडे तळून घेऊयात तर मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हिरवायचे पंधरा मिनटामध्ये वडे तयार होतात तर दोन्ही साईडने आपण अलटून पलटून हा वडा तयार करून घेतला आहे आणि हळूहळू याचा कलर चेंज होत चाललाय पहा तर इथे मिडियम गॅसवरती हा वडा मी चांगला तळून घेतला आता आपण काढून घेऊयात तरी पहा छान याला खरपूस असा रंग आलेला आहे तर आता आपण हा वडा पहिला तळून आहे आणि परफेक्ट तळलेला आहे छान फुगलं गेलं आहे फुटलं अजिबात नाही आहे तर बाकीचे सुद्धा राहिलेले सेम असेच आपण वडे तळून घेणार आहोत तर दुसरी जी आपण टम टाकणार त्यावेळेस गॅस जरा मोठा करायचा कारण वडे टाकले त्यामध्ये की तेलाची हीट कमी होते तर आता इथे मी दोन वडे टाकून घेतलेत मग गॅस मोठा केला होता वडे टाकण्याच्या अगोदर वडे टाकून झाले की लगेचच गॅस मी मिडियम करून घेतला आहे तर अशी तेल व्यवस्थित त्याचं टेम्परेचर ठेवून जर वडे तळले तर व्यवस्थित हे वडे तळले जातात अजिबात फुटत वगैरे नाही तर एवढीच आपल्याला काळजी घ्यायची पीठ रव्याचं चांगलं मळून घ्यायचे आणि तळताना व्यवस्थित तेल तापलेलं असावं तर आता दुसरेसुद्धा दोन्ही वडे छान लालसा रंगावरती मी तळून घेणार आहे तर तुम्ही पाहताच आहात की इथे एकही वडा फुटलेला नाही आणि चांगले टम्म फुगलेले आहेत आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेत तर बाकीचेसुद्धा सर्व वडे मी असेच तळून घेतले तुम्ही याचा आवाज ऐकू शकता तर आहेत किने एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी वड़ी आहे पहा छान फुगलेत आणि क्रिस्पी बनलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण ओडीत डाळीचे वडे बनवतो ते खूप तेलकट होतात तर रव्याचे वडी तसे तेवढे तेलकट होत नाही खूप कमी तेलकट होतात तर नक्की करून पहा तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ही रव्याची वड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक कमेंट शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला सर्व व्यवस्थित ही थोड़ रेसिपी समजली असेल व्हिडिओ काहीजण थोडा थोडा पाहतात आणि मग त्यांना पूर्ण रेसिपी समजत नाही आणि जेव्हा ते बनवतात त्यावेळेस काही ना काही चूक होते तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पाहत जावा म्हणजे तुम्हाला सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ समजला जाईल तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय